स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला दिंडोरी शहरात देशभक्तीचा उत्साह आणि सामाजिक जाणीवेचा संदेश एकत्रितपणे उमटला. दिंडोरी जनता इंग्लिश स्कूल, नगरपंचायत आणि पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा अशा जोशपूर्ण घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले. रॅलीची सुरुवात जनता इंग्लिश स्कूलच्या प्रांगणातून झाली. यावेळी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, प्राचार्य शरद शेजवळ, श्री स्वामी समर्थ केंद्राचे आबासाहेब मोरे, नगरपंचायत मुख्याधिकारी संदीप चौधरी, माजी उपनगराध्यक्ष कैलास मवाळ, नगरसेवक सुजित मुरकुटे, माधव साळुंके, प्रशासकीय अधिकारी विजय देवरे व उपप्राचार्य उत्तम भरसट, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारे, संजय गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. ढोल पथक, पोलीस व अग्निशमन वाहन, घंटागाडीवर फडकणारे तिरंगे तसेच हातात राष्ट्रीय ध्वज घेतलेले विद्यार्थी, नगरपंचायत अधिकारी, कर्मचारी व पोलीस दलाचा उत्साह लक्षवेधी ठरला. देशभक्तीपर घोषणांनी वातावरण भारावून गेले. प्रास्ताविक प्राचार्य शरद शेजवळ यांनी केले. शासनाच्या हर घर तिरंगा अभियानाची माहिती देऊन नागरिकांना सहभागाचे आवाहन केले. दरम्यान, दिंडोरी पोलीस ठाण्याच्या वतीने व्यसनमुक्ती सप्ताहानिमित्त जनजागृती रॅली काढण्यात आली. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी नागरिकांनी व्यसनमुक्तीबाबत माहिती दिली. तसेच मिश्रवस्ती, बाजारपेठ या भागातून रॅली काढून व्यसनमुक्तीचा संदेश देण्यात आला. बस स्टँड, काळी पिवळी स्टँड, शाळा, कॉलेजेस व शासकीय निमशासकीय कार्यालयात पॅम्पलेट आणि स्टिकर्सद्वारे जनजागृती करण्यात आली. या उपक्रमात ज्येष्ठ नागरिक, शिक्षक, शिक्षिका, 1200हून अधिक विद्यार्थी व विविध नागरिकांनी सहभाग. देशभक्ती आणि सामाजिक बांधिलकी यांचा संगम असलेला हा दुहेरी उपक्रम दिंडोरीकरांच्या स्मरणात राहील, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.